हा विचार.
अ, मुंबईमध्ये जो मो- मोर्चा होणार आहे त्यासाठी अ, सेना मनसे हा एकत्र मोर्चा होणार असं समजतंय. आता या मोर्चासाठी नाशिकहून काय तयारी आहे, किती पदाधिकारी जाणार आणि तुम्ही एकत्र जाणार का?
खरं तर जो काही प्रश्न आपण विचारलेला आहे, मुंबईमध्ये जो मोर्चा होणार आहे तो मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी किंवा जी हिंदीची सक्ती आहे सरकारला त्याच्या विरुद्ध तो मोर्चा आहे. आणि खऱ्या अर्थानं आपण समजून घेतलं पाहिजे की हे सरकार असं का करतं. तर माझ्यासारख्याला प्रश्न पडतो की ज्या वेळेस निवडणुका येतात, मग मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुका या डोळ्यासमोर ठेवायचं आणि हिंदी भाषिक खुश झाला पाहिजे, त्याचे मतं आम्हाला पडले पाहिजे, हा उद्देश त्यांच्या डोळ्यासमोर असावा. आणि म्हणून यांनी या Maharashtra मध्ये हिंदी सक्तीची करण्याचा प्रयत्न करताय. इतर राज्य बघा, तामिळनाडूमध्ये तामिळनाडू चालतंय, गुजरातमध्ये गुजराती चालतंय, पश्चिम बंगालमध्ये बंगाली भाषा बोलली जाते, त्यांच्या याच्यावर कुणी गदा आणत नाही. परंतु Maharashtra मध्ये मराठी माणसावर अशा प्रकारची सक्ती करणे हे चुकीचं आहे. आणि म्हणूनच आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय राजसाहेब असतील, किंवा त्यांनी जे काही आव्हान केलेले हे काही राजकीय हेतूचं आव्हान नाहीये. त्यांनी आव्हान याच्यासाठी केलं की या Maharashtra वर मराठी माणसावर अशा प्रकारची सक्ती होती, हिला विरोध करण्यासाठी तमाम मराठी माणसांनी एकत्र आलं पाहिजे, ही भावना त्यांची आहे. आणि म्हणून त्यांनी आव्हान केलेलं आहे. त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून नाशिक जिल्ह्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही त्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहोत.
साहेब, दुसरा प्रश्न असा आहे की शिवसेनेचे महानगरप्रमुख विलास शिंदे काही दिवसापासून नाराज आहेत, ते शिंदे सेनेच्या वाटेवर आहे असं बोललं जातं.
आता खरं तर एका गोष्टीचं वाईट वाटतं की जे ज्यांना भरभरून दिलं, म्हणजे बबनराव घोलप पाच वर्ष पा पाच टर्म आमदार होते, मंत्री होते, त्यांचा मुलगा आमदार होता, त्यांची मुलगी महापौर होती. आता याच्या पलीकडे काय द्यावा? त्यांना भरपूर दिलं, बडगुजरांना भरपूर दिलं, विलास शिंदेना भरपूर पाच वर्ष गटनेते होते. खरं तर मी ज्यावेळेस शहर प्रमुख होतो, जिल्हा प्रमुख होतो, मी दरवर्षाला गटप्रमुख वेगवेगळा करायचो, परंतु हे पाच वर्ष राहिले आणि असं असताना देखील तुमच्या मनात असे विचार येणं हेच खऱ्या अर्थानं चुकीचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी अनेक नेते जाताना आम्ही बघितलेले, शिवसेना सोडताना बघितले, अनेक ठिकाणी डॅमेज करण्याचा प्रयत्न आम्ही बघितले, परंतु कुठलाही फरक पडत नाही. नाशिक जिल्ह्यामध्ये शिवसेना प्रमुखांचे विचार इतके रुजलेले आहे तर ते कुणी काढू शकत नाही. आणि यांना येत्या निवडणुकीमध्ये कळेल आपण काय चुकी करतोय. त्यामुळे ज्याला जायचं त्यांनी जावं, काही फरक.
अ, साहेब, अ, मुंबईमध्ये अ, शिवसेना आणि मनसे एकत्र मोर्चा काढता आहे मराठीच्या मुद्द्यावर. अ, काय नाशिकमधून तयारी आहे, किती पदाधिकारी जाणार आहात, कसं नियोजन केलेलं आहे?
मी आता बोलल्याप्रमाणे की आमच्या पक्षप्रमुखांनी या मोर्चाला सहभागी होण्यासाठी आवाहन केलेलं आहे आणि उद्देश एकच आहे की Maharashtra, मराठी माणूस यांच्यापेक्षा काही मोठं नाही आणि म्हणून सर्व राजकीय आवेश बाजूला ठेवून नाशिकमधून आम्ही सर्व शिवसैनिक, मनसैनिक हे शंभर टक्के Maharashtra तली पूर्ण जनता सामील होणार आहे की ज्या पद्धतीनं Maharashtra मध्येच तुम्ही का पहिली ते पहिलीपासनं हिंदी सक्ती करतात, तुम्ही आम्ही पाचवीपासनं हिंदी शिकलो होतो आणि याची गरज काय? फक्त काहीतरी केंद्रात भाजपचं सरकार, मोदी शाह यांचं ऐकून हे सर्व नाटक सुरू आहे. आणि पुढच्या काळामध्ये जर तुम्हाला मुंबई वाचवायची असेल, Maharashtra वाचवायचं असेल तर शंभर टक्के आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, मनसेचे राज ठाकरे साहेब आणि या सर्व लोकांनी एकत्र आलंच पाहिजे अशी सद्भावना जन जनतेमध्ये आहे.